माझे मित्र, ज्येष्ठ बंधू आणि मार्गदर्शक सुद्धा. काही काम पडलं तर मी त्यांना फोन लावतोच. त्यांच्याकडेही चार्ज होता, माझ्याकडेही चार्ज आहे. त्या संदर्भातून जास्त ओळख झालेली आहे आमची. यशवंत वाटोळकर सर यांच्या आतापर्यंत 4 ठिकाणी सेवा झालेल्या आहे. नागर खुर्द, लेह तांडा, सवतखेडा आणि आता देवपिंपरी इथं ते कार्यरत आहे. त्यांचा आवडता रंग पांढरा आणि त्यांना जिलेबी फार आवडते. तरी त्या आणि त्यांच्या जीवनातील एक अस्मरणीय म्हणजे विस्मरणीय प्रसंग असा, ते एकदा सरांबरोबरच शाळेतून घरी जात असताना त्यांना एक मधमाशी इथं चावली. मधमाशी चावल्यानंतर सरांनी काटा वगैरे काढला, माती वगैरे लावली तिथं, नंतर निघाले. तर घरी जाईपर्यंत तर त्यांचे पूर्ण अंग असं सुजून गेलं की त्यांच्या अंगातले कपडेसुद्धा, शर्टसुद्धा निघत नव्हतं.
नीट झाले पूर्ण शरीरावर.
त्यानंतर मग ते डॉक्टरांकडे त्यांना ॲडमिट केलं, ICUमध्ये टाकलं. अतिशय BP low झाला, 40पर्यंत BP गेला, उलट्या झाल्या, अशा गोष्टी झाल्यानंतर त्या एवढ्या मोठ्या संकटातून दादा वाचले. म्हणजे त्यांना एक नवीन जीवनच मिळालं. आणि तेव्हापासून दादांनी ठरवलं की आता आपल्याला हे नवीन संधी मिळाली आहे. तेव्हापासून ते एकदम मनसोक्त जीवन जगता, कोणालाही प्रेमानं आनंदानं समजावून सांगता. काही टेन्शनची गोष्ट आहे आपण त्यांना विचारली ना, काही घाबरू नका, होऊन जाईल, पत्ता करू आपण. 2 दिवसापासून मी त्यांना विचारत होतो का हो ते विद्यार्थी सुरक्षाचं काही ओपन होत नाही, हा काय ताण घेता म्हणे तुम्ही, टेक्निकल बाब आहे म्हणे ते, तुम्ही काही ताण घेऊ नका, त्याची मुदत वाढीन.
5 मिनिटात.
अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या.
जरी लहान असले ते 2007 साली लागलेले आहे, मी 2006 मध्ये लागलेलो आहे, परंतु त्यांची विचार करण्याची जी पद्धत आहे ती अशी एखाद्या वयस्कर माणसाला लाजवेल अशी आहे. कारण त्यांचं कोणताही एखादं जर त्यांनी काम करायचं ठरवलं की हे काम कसं करायचं, तर त्या कामाचं ते आधी नियोजन करतात. स्टेप बाय स्टेप आपण कसं कसं जायला पाहिजे हे ते आधी ठरवतात. त्यांचा एक अविस्मरणीय प्रसंग त्यांच्या शाळेतला सांगतो मी, की एकदा त्यांच्या शाळेमध्ये CO साहेब आलेले होते, कौस्तुभ दिवेगावकर साहेब. त्यांनी शाळेमध्ये आता म्हणजे असं पण येतं त्या गोष्टीचा, परंतु त्यांच्या CO साहेब आले. साहेब आल्यानंतर साहेबांनी शाळा वगैरे पाहिली, साहेबांना चांगलं वाटलं आणि सर त्यांच्या मुख्याध्यापकांसोबत होते. परंतु मुख्याध्यापक कसे पाहिजे वा त्याचा एक उत्तम उदाहरण आहे.
तर त्यांच्या मुख्याध्यापकांनी सीओ साहेबांना सांगितलं, पण आता सीओ साहेब आहे त्यांच्यासोबत आपले बीओ साहेब, विस्तार अधिकारी साहेब असणारच. मग ते असल्यावर काळे साहेब होते त्यावेळेस, ते असताना सुद्धा मुख्याध्यापकांनी डायरेक्ट सीओ साहेबांना सांगितलं की साहेब हे काहीच नाही म्हणे, याच्यापेक्षा चांगलं मी तुम्हाला दाखवतो. आमची परसबाग तयार झालेली म्हणे, तिकडे चला म्हणे परसबाग बघायला. आणि तरी काळे साहेब खुणवत होते की काहीच बोलू नका. नंतर ड्रायव्हर सुद्धा तिकडून खुणवत होता की आता आटपा चला, तरी सुद्धा मुख्याध्यापक ऐकायला तयार नाही. परसबाग बघा आमची.
परसबाग म्हणजे काय होतं?
हा, आणि मग परसबाग बघायला गेले, साहेब पूर्ण लवाजमा जात होता, साहेब चालायचे, बाजूला मुख्याध्यापक आणि विद्यार्थी त्यांचे फोटो काढायचे की मुख्याध्यापक सीओ साहेबांसोबत चर्चा करताना असे फोटो.
बोर्ड.
आणि मग ते शाळेच्या मागच्या बाजूला पोहोचले, ज्या ठिकाणी परसबाग केलेली होती त्या ठिकाणी. आणि तिथे गेले तर काय होतं, फक्त एवढं झाड होतं, एकच झाड होतं. तर मुख्याध्यापक कसा ठाम असावा की माझी परसबाग बघायला झाला,
नाही, फक्त तिथे बोर्ड होता एक परसबाग.
तो कॉन्फिडन्स सरांनी तेव्हापासून घेतलेला आहे की आपण मुख्याध्यापक झालो. सर परसबागच मुख्याध्यापकांनी ठामपणे सांगितले परसबाग आहे, परंतु सरांचं गुणगान करण्यासारखे सर आहेत. सरांची शाळा कुंभारी स्कीम इथे जवळच आहे, सोनाचं गावाच्या आणि देवपिंपरीच्या मध्ये. तर तिथे अवघड शाळा होती ती अगोदर, आणि त्या शाळेमध्ये 2 शिक्षकी शाळा असताना विद्यार्थी 20-22 असताना सरांची समोर येईल अशी आहे. सरांच्या परसबागेमध्ये वांगी, कोबी, टोमॅटो, मिरच्या, कोणी अधिकारी येऊ त्यांची पिशवी भरूनच घरी जाते. अधिकारी.